श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. श्रीकृष्णाने यमुनेच्या डोहातील कालिया नागाचे मर्दन केले तो हा दिवस म्हणजे श्रावण शुद्ध पंचमी. पाच युगांपूर्वी सत्तेश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती. सत्तेश्वर हा तिचा भाऊ होता. सत्तेश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. सत्तेश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला तेव्हा तिने त्या नागरूपाला आपला भाऊ मानला. त्यावेळी नागदेवतेने वचन दिले की जी बहीण माझी भाऊ म्हणून पूजा करेल तिचे मी कायम रक्षण करीन. त्यामुळेच त्या दिवशी नागाची पूजा करून प्रत्येक स्त्री नागपंचमी साजरी करते. नागपंचमीच्या दिवशी स्त्रिया भावाच्या नावाने उपवास करतात, म्हणजेच भावाला चिरंतर आयुष्य आणि अनेक आयोगांची प्राप्ती होवो आणि तो प्रत्येक दुःख आणि संकट यातून तारला जाऊ, हेच एक उपवासाचे कारण आहे. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पाचव्या तिथीला नागपंचमी साजरी केली जाते. यावर्षी नागपंचमी नऊ ऑगस्ट रोजी आहे. या दिवशी भगवान शिवाची देवता मानल्या जाणाऱ्या नागदेवतेची प्रत्येक घरात पूजा केली जाते. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने आपल्या धनात वाढ होते आणि सर्पदंशाची भीती दूर होते. भगवान शिव खूप आनंदी या दिवशी असतात आणि भक्तांना त्यांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी आशीर्वाद देतात. यावर्षी नागपंचमीच्या दिवशी अनेक विस्मयकारक योगायोग घडत असून त्यामुळे या सणाची मंगलमयता आणखीन वाढली आहे. या शुभ संयोगामध्ये भगवान शंकरांची पूजा केल्याने सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. नागपंचमीची नेमकी तारीख, शुभ वेळ आणि पूजेची पद्धत आपण पुढे जाणून घेऊया. नागपंचमीला पूजेचा शुभ मुहूर्त म्हणजे नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा दिवसभर केव्हाही करता येते. नऊ ऑगस्ट रोजी सकाळी पाच सत्तेचाळीस ते आठ सत्तावीस पर्यंत पूजेसाठी सर्वात शुभ मुहूर्त मानला आहे. तर दुपारी सव्वा बारा ते एक वाजेपर्यंत या काळात सुद्धा पूजेसाठी उत्तम वेळ असणार आहे. यानंतर प्रदोष कालातही पूजेचा शुभ मुहूर्त संध्याकाळी म्हणजे सहा तेहतीस ते आठ वीस पर्यंत असेल. या नागपंचमीला काही शुभयोग तयार होत आहेत. ते म्हणजे नागपंचमीच्या दिवशी हस्त नक्षत्राच्या शुभ संयोगात शिववास योग असून साध्य योग आहे आणि सिद्ध योग यांचा शुभ संयोग तयार होत आहे. या शुभ योगांमध्ये भगवान शंकरांची आराधना केल्याने शंकर म्हणजेच आपले भोलेनाथ लवकरच तुमची प्रार्थना स्वीकारतील आणि तुम्हाला लवकरच उपासनेचे शुभ फळ देतील.
नागपंचमीला काय करावे आणि काय करू नये? तर नागपंचमीला नागदेवाला दूध आणि लाया अर्पण करणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. नागदेवाला दूध पाजणे आपल्याला शक्य नसते, त्यामुळे एखाद्या शांत निर्जन ठिकाणी जाऊन दूध आणि लाया एका भांड्यात ठेवा किंवा जिथे शेती वगैरे तुमची असेल तिथे ठेवलं तरी चालेल. नागपंचमीला चुकूनही सापाला मारू नका आणि या दिवशी जर तुम्हाला साप दिसला तर त्याला दुरून नमस्कार करा आणि त्याच्या मार्गी त्याला जाऊ द्या आणि तुमचा मार्गही तुम्ही बदला. या दिवशी गरोदर बायकांनी भाजी कापणे, चिरणे, त्यानंतर पोळ्या भाजणे या गोष्टी, परत तळण करणे या गोष्टी करू नयेत. इतर बायकांनी केलं तर चालेल, शक्यतो सगळेच हे विधी पाळतात, पण कमीत कमी गरोदर बायकांनी तरी हे पाळलं पाहिजे. धन्यवाद. अशाच प्रकारे आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहत चला आणि लोकांपर्यंत पोचवायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका.